नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा आवकाली तीस क्विंटल किमान दर नऊ हजार बारा रुपये, कमाल दर नऊ हजार बारा रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार बारा रुपये जात आहे. जम्बो हरभरा. पुढील बाजार समिती यवतमाळ आवकाली नऊ क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. काबुली हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर आवकाली पासष्ट क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच सहा हजार दोनशे रुपये जात आहे. काबुली हरभरा. पुढील बाजार समिती मंगरुळ पीर आवकाली एकशे एक क्विंटल किमान दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये जात आहे. काटे हरभरा.